नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही आज चाललोय माझ्या माहेरी आणि आम्ही तिथे एका पर्यटन स्थळी पण जाणार आहे. म्हणजे तिथे ते महादेवाचं देवस्थान आहे, तिथे आम्ही जाणार आहे. आणि तुम्हाला ते सातेरी नाव आहे त्याचं, सातेरीला जाणार आहे. आणि ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये आज ठिकाण दाखवणार आहे. खूप छान ठिकाण आहे ते, असं निसर्गरम्य वातावरण आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. चला तर मग आता जाऊया आपण त्या ठिकाणी. अगोदर आम्ही देवाला जाणार आणि नंतर माझ्या माहेरच्या घरात जाणार आहे. मी तिथे राहायला चाललोय. चला तर मग वर्षा, चला चला.
चला तर मग मंडळी, आता आम्ही चाललो आहे, घरातून बाहेर पडलो आहे आणि आता रस्त्याला आहे. आमच्या गावापासून 20 ते 25 किलोमीटर हे ठिकाण आहे सातेरी महादेवचं. आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही घरातली सगळीच आहोत. एका ठिकाणी आम्ही खाऊ घेण्यासाठी थांबलो होतो, म्हणजे माहेरी जायचं होतं मला, त्यामुळे खाऊ पण घ्यायचा होता. थोडी मिठाई असं वगैरे थोडं काही खायला घेतलं आणि आम्ही दोघी जावानी आम्हाला दोघींना पण खायला घेतलं आणि तिथेच उभा राहून आम्ही खाल्लं ते आणि मग पुढे गेलो.
या सातेरीला जाताना माझ्या माहेरच्या गावातूनच जावावं लागतं आणि त्यामुळेच मी इथे आमच्या गावात आल्यानंतर मी माझ्या भाऊजाईला घेतलं, म्हणजे भावाच्या बायकोला माझ्या घेतलं गाडीमध्ये आणि मग आम्ही पुढे गेलो. तुम्ही रस्ता पाहू शकता, इथे डोंगरातून अगदी इकडे तिकडे डोंगर आहेत आणि त्यातूनच हा रस्ता आहे छोटासा. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे सगळं तुम्हाला हिरवगार असं कुठं दिसत नाही आहे. गवत असतं सगळीकडे ते डोंगरात. लोकही उन्हाळ्याचे गवत कापून नेतात आपल्या जनावरांसाठी. आणि खाली रस्ता पहा, तुम्ही बघू शकता, इकडे पाण्याचा तलावसुद्धा आहे. हा पाण्याचा तलाव आमच्याच गावचा आहे आणि त्या पाण्याच्या तलावाच्या खालच्या बाजूला जे गाव दिसतं ते आमचं गाव आहे, गणेशवाडी गाव आहे ते. आमचं गाव म्हणजे गणेशवाडी हे माझं माहेर आहे. आता आमची गाडी महादेवाच्या चढतीला लागली होती. हे पहा, चढत कशी आहे रस्त्याची, असं पूर्ण वरती चढत डोंगरावरती जावं लागतं. हे पर्यटन स्थळ खूपच छान आहे. इथे श्रावण महिन्यात सोमवारी, प्रत्येक सोमवारी खूप गर्दी असते आणि महाशिवरात्रीच्या वेळी तर अखंड या आसपासच्या गावातून भरपूर लोक येतात. हा रस्ता असा गच्च भरलेला असतो गाड्यांनी आणि असं शेजापाजारी शेतातून सगळ्या गाड्याच गाड्या असतात आणि लोकं पण भरपूर असतात इथे. आम्ही ज्यावेळी माझ्या लग्नाच्या अगोदर ज्यावेळी आम्ही या देवाला जायचो त्यावेळी चालतच जायचं डोंगरातून, कारण रस्ता असा पक्का रस्ता असा नव्हताच तिथे जायला.
आम्ही मुली मुली गोळा होऊन सगळ्या डोंगरातून चालत जायचं, करवांद खात, चिकण्या खात, चिकण्या करवांद तोडत मजा करत जायचं. आमच्याबरोबर आमचा टिफिनसुद्धा असायचा. म्हणजे टिफिनमध्ये आम्ही जेवण वगैरे घ्यायचं आणि डोंगरात आधी झाडाखाली कुठेतरी बसून ते खायचं आणि मस्त वाटायचं त्यावेळी. आणि आत्तासुद्धा इथे पहा, पर्यटन स्थळ हे आता नावाजलेलं आहे, म्हणजे आसपासच्या लोकांमध्ये ते प्रसिद्ध झाले, त्यामुळे इथे भरपूर लोकं असतात. आम्ही मात्र गर्दीतून येणं पसंत केलं नाही यावेळी, कारण व्हिडिओ बनवायचा होता, त्यामुळे म्हटलं निवांत असं वेगळ्या वारी जाऊया. म्हणजे आम्ही आज या मंगळवारचा आलेलो आहे, सोमवारची गर्दी असते इथे. सोमवारची भरपूर लोकं येतात वेगवेगळ्या गावची. म्हणजे इथे ज्या या डोंगराच्या ज्या आसपासच्या खाली आसपास खालच्या बाजूला जी गावं आहेत त्या सगळ्याच गावची इथे लोकं येतात महादेवाच्या पाया पडायला. काही लोकं येतात फिरण्यासाठी सुद्धा येतात. इथे असं निसर्गरम्य अगदी असं मस्त वातावरण आहे, अगदी स्वर्गात गेल्यासारखं वाटतं इथे. मला तर तिथे गेल्यानंतर काय करू आणि काय नको असं झालं आणि जुने दिवस आठवले, कारण आम्ही लग्नाच्या अगोदर मुली मुली जायचो त्यावेळी खूप मजा करत जायचो. इथे हा हॉल पहा, हा हॉल सोमवारची जी लोकं येतात त्यांच्यासाठी प्रसाद असतो आणि इथे प्रसाद घ्यायला लोकं बसतात. आणि इथे ही चूल पण आहे पहा, अशी चूल म्हणजे वेगळीच चूल आहे ही, याच्यावरती काईल वगैरे ठेवली जाते. ही पहा लोखंडी चूल इथे आहे, म्हणजे असे अँगल बसवलेत लोखंडी आणि खाली त्याला लाकडं वगैरे खाली घालतात आणि याच्यावरती पातेली ठेवून मग त्याच्यामध्ये जेवण बनवतात. इथे प्रसाद दर सोमवारी प्रसाद असतो आणि इथे या चुलीवरती केला जातो. इथे पहा लाकडंसुद्धा भरपूर आहेत जेवण बनवण्यासाठी ठेवलेली. आणि इथे आम्ही अगोदर नंदीचं दर्शन घेतलं आणि इकडे या बाजूला नंदीच्या एका दुसऱ्या साईडला खोल्या पण आहेत पहा. म्हणजे इथे नवरात्रच्या दिवसामध्ये नवरात्र कोणी बसत असेल तर इथे राहण्याची सुद्धा त्यांना सोय असते. इकडच्या साईडला पायऱ्यासुद्धा आहेत, म्हणजे डोंगरातून जे वर चढून रस्त्याने न येता चालत जे येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी पायऱ्या पण ठेवलेल्या आहेत. इकडून सुद्धा पायऱ्याने वर चढून येता येतं. म्हणजे या डोंगराच्या प्रत्येक बाजूला अशा पायऱ्या ठेवलेल्या आहेत वरती येण्यासाठी. म्हणजे या डोंगराच्या एका बाजूने जी गावं असतात ती त्या बाजूने वर येऊ शकतात आणि दुसऱ्या बाजूची त्या बाजूने वर येऊ शकतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पायऱ्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे पहा ही विहीर आहे, इथे विहीर भरपूर खोल आहे ही आणि या विहिरीचं पाणीसुद्धा आहे या विहिरीला. एवढ्या उंच डोंगरावरती पण या विहिरीत पाणी आहे, हे मोठं नवल आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा सातेरीचं जे महादेवाचं जे ठिकाण आहे ते व्हिडिओमध्ये कसं दिसते काय माहीत नाही, पण प्रत्यक्षात जर तुम्ही इथे याल तर तुम्हाला खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटेल आणि खूप सुंदर ठिकाण आहे इथे. तुम्हाला अगोदर मी इथला पत्ता सांगते, कारण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी असंच एक पर्यटन स्थळ दाखवलं होतं भुईबावड्याचं, ते दाखवलं आणि त्या मला अशा भरपूर कमेंट आल्या की तुम्ही पत्ताच व्यवस्थित सांगितला नाही. आणि आपण या व्हिडिओचं तरी मी व्यवस्थित पत्ता तुम्हाला सांगते. कुणाला यावंसं वाटलं तर नक्की येऊ शकता. हे ठिकाण आहे आमच्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्हा आणि तालुका करवीर आणि गावाचं नाव आहे गणेशवाडी. इथेच डोंगरावरती हे ठिकाण आहे. कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर गणेशवाडी आहे आणि तिथून वरती हे 7 ते 8 किलोमीटर अंतर आहे डोंगराचं, या सातेरी डोंगराचं. आणि इथे पहा, आम्ही दर्शन बाहेरूनच घेतलं कारण आज मंगळवार होता, त्यामुळे गेटला कुलूप होतं. सोमवारचं फक्त हे उघडं असतं आणि सोमवारची गर्दी पण खूप असते. चला तर मग तुम्ही पण घ्या दर्शन महादेवाचं. दुपारीच आम्ही घरातून बाहेर निघालो होतो 4च्या दरम्यान आणि संध्याकाळी आम्हाला खूप वेळ झाला, कारण इथे आल्यानंतर आम्हाला इथून बाहेर खाली जावंसंच वाटत नव्हतं, कारण इतका छान वारा आहे इथे. वाऱ्याला बसून मस्तपैकी आम्ही टाइमपास केला. देवाचं दर्शन झाल्यानंतर खूप वेळ घालवला आम्ही इथे. डोंगरावरून खाली पाहिल्यानंतर इथे गावे आहेत पहा, छोटी छोटी गावे, अगदी डासांच्यासारखी अगदी चिमुरडी घरे दिसत आहेत, ओळखतसुद्धा नाही आहेत. इथे गाव आहेत ते. डोंगराच्या या चारी बाजूला अशा पद्धतीनेच गावं आहेत. आम्हाला सगळ्यांना तर खूप भारी वाटलं इथे येऊन. आणि असंच आता आम्ही परतसुद्धा येणार आहे, पण आता आम्ही उन्हाळ्यात आलो आहे, पण आता परतच्या वेळी पावसाळ्यात येणार आहोत. इथे महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागे पहा ही गुहा आहे. इथे देवीची मूर्ती आहे आणि इकडून आत जायची वाट आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे बाहेर येण्याची वाट. तुम्हाला मी आता गोल फिरून दाखवते. इथूनच आत जायचं आणि मग तिकडच्या साईडला दुसरा म्हणजे गुहेचा दरवाजा दुसरा आहे, तिकडून बाहेर येता येतं. आजूबाजूचा परिसर पहा, इथे मस्तपैकी आहे. पूर्ण अगदी उटीला गेल्यासारखं आम्हाला वाटलं इथे आल्यानंतर. अगदी उंचावर, सगळ्यात उंच ठिकाणी आम्ही आहोत आता. आणि मुले पहा आमची इथे गुहेवरती त्या उड्या पण मारतायत. आम्ही खाली उतरा खाली उतरा म्हणत होतो, पण ती काय ऐकायला तयार नाहीत. त्यांना पण खूप एन्जॉय केला मुलांनी पण. आणि इकडे दुसऱ्या बाजूला बाहेर येण्याचा मार्ग आहे त्या गुहेतून.
हा तो दुसरा मार्ग आहे पहा, त्या बाजूने आत जाण्याचा आणि इकडून बाहेर येण्याचा मार्ग आहे. आणि इथे या बाजूला गणपतीची पण मूर्ती आहे आणि तिकडच्या बाजूला तुम्हाला दाखवले की तिथं देवीची मूर्ती आणि इथे गणपतीची मूर्ती आहे. आणि आतमध्ये इतका थंड वातावरण आहे, गारवा इतका आहे की अगदी असं वाटतं की फ्रीजचं दार उघडल्यानंतर कसं वाटतं उन्हाळ्यात आपल्याला, त्या पद्धतीने आत गेल्यानंतर अगदी असं छान गार वाटतं.
या ठिकाणाला तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि भेट दिल्यानंतर मला कमेंट करून सांगा की हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं ते, कारण इतकं सुंदर ठिकाण आहे हे. तुम्हाला आता फोनमध्ये माझ्या या कसं व्हिडिओ कसा झाला आहे, आवडतो की नाही माहीत नाही, पण ठिकाण सुंदर आहे. मुलं पहा एन्जॉय करतायत. परतचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला पावसाळ्यामध्ये बनवून दाखवतो, कारण पावसाळ्यात तर इतकं छान निसर्ग असतं इथं, हिरवागार असा गवत, झाडे आणि मस्त वातावरण असतं. इकडे दुसऱ्या पण बाजूला पहा, इथे पायऱ्या आहेत वरती येण्यासाठी आणि खाली जाण्यासाठी. वाटतंय की नाही महाबळेश्वरला गेल्यासारखं छानपैकी. वारा तरी खूप सुटला होता, कारण असं वाटत होतं वाऱ्यामुळे आम्ही उडून जातोय की काय, इतका वारा होता. त्यामुळे मुलांना सांभाळावं लागत होतं आम्हाला, प्रत्येक वेळी ओरडावं लागत होतं का कडेला जाऊ नका, कडेला जाऊ नका, कारण कडेला दऱ्या पण आहेत, त्यामुळे काळजी घ्यावी लागते. हे ठिकाण कोणाकोणाला माहिती आहे हे मला कमेंटमध्ये सांगा आणि या सातेरीच्या जवळपासच्या गावातून कोण पाहत असेल त्यांनी पण मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणी गेलं नसेल तर जाऊन या. आणि व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या ठिकाणचा जो मी पत्ता सांगितला तो जर मिळत नसेल तर तुम्हाला मी या स्थळाजवळची जी गावांची नावे आहेत ते थोडीफार सांगते ऐका. आमचं गाव गणेशवाडी, परत शिपेकरवाडी, आमशी, बोलोली आणि बेरकेवाडी, धोंडेवाडी, केकतवाडी, परत वाघोबाचीवाडी, अशा पद्धतीने इथे शेजारी इथे गावं आहेत छोटी छोटी. 12 वाड्या म्हणतात त्या गावांना. चला तर मग आता आम्ही खूप वेळ झाला आहे आणि अंधार पण पडायला लागला आहे आता, आणि आम्ही आता घरी चाललो आहे. मी राहणार आहे माझ्या माहेरी आणि बाकीची सगळी जाणार आहेत वाकऱ्याला, म्हणजे मला तिथे सोडून बाकीची सगळी घरी जाणार आहेत. डोंगरावरून खाली येता येता अंधार पण पडायला लागला आणि आम्ही आमच्या खाली गावामध्ये आलो. इथे पहा, हा तलाव आहे आमच्या गावचा. पूर्ण आता अंधार पडत आला आहे आणि गाव पण इथेच आहे आमचं खालच्या साईडला. परत एकदा सांगते, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.